नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अंड्याची फोडून भाजी. आपण डायरेक्ट आमटीमध्ये अंडे फोडून टाकणार आहोत. त्याची भाजी कशी बनवायची मी तुम्हाला सांगणार आहे. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण एक पळी मी तेल टाकत आहे. त्यानंतर टाकून घेऊया खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट केलेली आहे, ती टाकणार आहोत आपण साधारण चार चमचे. त्याला मस्त प्रकारे असं लाल होईपर्यंत भाजायचं आहे. त्या टाकून घेऊया मसाला. काळं तिखट आहे हे साधारण तीन चमचे. लाल तिखट टाकणार आहोत आपण एक चमचा. हळद टाकणार आहेत अर्धा चमचा. मीठ टाकणार आहोत एक चमचा. छान प्रकारे आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. मस्त प्रकारे लाल झाल्यानंतर इथं मी डाळ्याचं पीठ बारीक करून घेतलेलं आहे, ते टाकूया. साधारण तीन चमचे टाकायचं आहे तुम्हाला. ते मस्त तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये टाकूया आता अर्धा तांब्या पाणी. ग्लासाने तुम्ही दीड ग्लास पाणी टाकू शकता. छान प्रकारे उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहेत अंडे. छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण अंडे फोडून घेऊया. तुम्हाला असं करून एका ठिकाणीच टाकायचं आहे, ते पसरवायचं नाहीये. आपण सर्व अंडे असेच फोडून घेणार आहोत. चार बाजूला चार टाकून द्या तुम्ही. मी चार अंड्याचं बनवत आहे, तुम्ही तुमच्यानुसार आणखी. अशा प्रकारे चारही अंडी मी टाकून घेतलेली आहेत. साधारण आपल्याला पाच मिनिटं हे शिजू द्यायचं आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. साधारण पाच मिनिटं झालेली आहे. आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. तुम्हाला मी दाखवते शिजल्याचं साईन काय आहे. मस्त प्रकारे असे अंडे शिजलेले असतात. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. मस्तच वास तर खूप सुंदर येत आहे. आपली भाजी छान प्रकारे तयार झालेली आहे. झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. साधारण पाच सात मिनिटात तुमची ही भाजी तयार होते. अंडी उकडण्यासाठी वेळ लागतात, तुम्ही अशी डायरेक्ट केले तरी मस्तच लागते ती. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे.